नमस्कार, मी Sanju Rathod आणि स्टार मीडियाचा मागच्या लास्ट इंटरव्ह्यूला तुम्ही खूप खूप जास्त प्रेम दिला आहे. अजूनही कमेंट चालू आहेत, बघतो. तर माझं नवीन गाणं आलं नुकतंच, Bride Tujhi Navri म्हणून, तर अपेक्षा करतो की त्या गाण्याला पण तुम्ही तेवढंच प्रेम देणार.
संजू, स्वागत आहे पहिले तर स्टार मीडिया मराठीमध्ये. मागच्या वेळी खरंच तुला म्हणजे इंटरव्ह्यू आपला खरंच खूप सुपर्ब गेला आहे आणि तुला इमोशनल थोडाफार तू झाला होतास, त्याच्यामध्ये तुला रडवला होता. आज तुला रडवणार नाही आहे, तुला हसवणारच आहे आणि हसत हसत आपण आज इंटरव्ह्यू करणार आहोत. पहिलं तर कसं आहेस तू?
मी एकदम मजेत. <laughs>
ओके, नवीन सॉन्ग येतोय, काय सांगशील त्याबद्दल आणि कसं म्हणजे लोकांसमोर कसं हे प्रेझेंट होणार आहे सॉन्ग?
ॲक्च्युली मी नेहमीप्रमाणे एक फिलिंग एक्सप्रेस करतो माझी, म्हणजे असं एक सर्वे करतो कॉमन की सगळ्यांसोबत काय काय गोष्टी होतात आणि मी त्यावर गाणे लिहितो नेहमी, तुम्ही बघतात. तर ह्या गाण्यात पण एक फिलिंग आहे जे ज्यांना लग्न करायचं असतं एकमेकांशी आपल्याला नाही आणि पण घरचे अपोज करतात किंवा अलाव नाही करत, तर त्यांच्यासाठी हे गाणं आहे. खूप असं छानशी फिलिंग आहे गाण्यामध्ये, तुम्ही बघा, तुम्हाला कळेलच.
नक्कीच, कारण हळदीवरती हे सॉन्ग आहे आणि हळद म्हटल्यावरती सगळीकडे वाजत असतं. तूही एन्जॉय केले असेल तुझ्या फ्रेंड्समध्ये किंवा फॅमिलीमध्ये वगैरे हळद वगैरे. सो हा गाणं किती हळदीत वाजणार आहे यावेळेला आणि किती धमाल होणार आहे?
ते तर पब्लिकचा जेवढा प्रेम माझ्यावर आहे ना, त्या हिशोबाने वाटतं की हे भरपूर वाजणार आणि गाजणार.
ओके, शूटिंग मागची धमाल सांगशील काही? कसं शूट झालं किंवा तू किती एन्जॉय केलं शूट करताना?
एन्जॉय आम्ही खूप केला. म्हणजे मी थोडा असं कॉमेडी टाईप मुलगा आहे, तर जे डान्सर्स होते आणि वैष्णवी आणि नितेश दादा, तर आम्ही खूप म्हणजे आमची एक बॉन्डिंग बनलेली खूप, तर आम्ही फुल फुल नाईट आम्ही शूट करता करता खूप एन्जॉय केला.
ओके, संजू, आपण जेव्हा हळदीला जातो मित्राच्या किंवा कोणा फॅमिली फंक्शनमध्ये जातो वगैरे, सो तिकडचे काही किस्से वगैरे घडत असतात आणि याच्यामध्येही थोडंफार असं म्हणजे दिसलंय, एक झलक दिसलेली आहे. असं तुझ्या बाबतीत कधी काय झालंय का किंवा काही असे किस्से घडलेत का?
ॲक्च्युली आमच्यामध्ये जी हळद असते ना, आमच्यामध्ये एकदम वेगळी हळद असते. आमच्या ह्याच्यामध्ये की हळद लागताना नवरदेव किंवा नवरी असेल त्यांना कमी लागते आणि बाजूच्या लोकांना जास्त लागते आणि आमच्यामध्ये फुल मारतात.
गुलाबी साडी सध्या खूप ट्रेंड होतोय आणि तूही मागे आता स्टेडियमला सुद्धा गेला होतास आणि तिथेही वाजलं होतं.
येस.
कशी फिलिंग असते ती? कारण कसं आहे की आपण गाणं करून जातो आणि ते एवढं हिट होतं आहे, इवन बॉलिवूडमध्ये पण ह्याची भुरळ पडलेली आहे. काय सांगशील त्याबद्दल?
मी खूप खुश आहे पहिली गोष्ट तर की मला एवढा प्रेम भेटतोय आणि आपलं मराठी गाणं ग्लोबली ट्रेंडिंगला आहे, म्हणजे यूट्यूबला तर अक्षरशः एक नंबरला ट्रेंडिंगला आहे. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मराठी गाणं ग्लोबली जाऊन टॉप 10च्या अंडर असतं हे मी पहिल्यांदा बघितलं आहे. तर ही मला वाटतं एक रिव्होल्युशन आहे मराठीसाठी. तर माझा हेच प्रयत्न राहील की मी पुढे जाऊन पण मराठीला खूप पुढे घेऊन जाणार ग्लोबली.
ओके, आई बाबांना आता किती प्राऊड फील होत आहे? कारण मागच्या वेळी आपण इंटरव्ह्यू केला होता, सो तू खूप म्हणजे त्याच्यामध्ये बोलून गेला होतास की बाबांनी तुझ्यासाठी काय काय केलंय वगैरे ते. आता त्यांना कसं वाटतंय?
आता खूप खुश आहेत.
मेन म्हणजे त्यांच्यासोबत सेल्फ्या काढल्या जातात. तर मला रोज कॉल करून करून सांगतात की संजू आज असं असं झालं, आज तसं तसं झालं, म्हणजे किस्से सांगतात मला की गुलाबी साड्यामुळे, मला वाटतं गुलाबी साडीमुळे ते खूप जास्त खुश आहेत. आणि मला वाटतं की माझ्यामुळे त्यांना एवढी खुशी भेटते तर मी त्यांना कंटिन्यू देत राहणार ही खुशी. अजून एवढं मोठं तर काही केलं नाही आहे, पण खूप आहेत डोक्यात, खूप गोष्टी करायच्या आहेत त्यांच्यासाठी. जे पण आहे त्यांच्यासाठीच आहे, जे पण करतोय त्यांच्यासाठीच करतोय.
सो नक्कीच प्राऊड फील होणार, कारण मुलाचं एवढं यश बघून तर आई वडिलांना प्राऊड फील होणारच. सो आता तुझी लग्नावरती वगैरे गाणी सुद्धा वाजतात, सो तुझ्या रिअल लाईफमधलं लग्नाचं कधी बघतेत का ते आता?
नाही, अजून तर काही प्लॅन नाही आहे, अजून खूप कामं करायची आहेत, खूप पुढे जायचं आहे, त्याच्यानंतर बघूयात.
गाणी आता सुपरहिट होतच असतात आणि तुझ्या नावावरती गाणी पडणार म्हणजे ते सुपरहिट होतातच आणि ते मिलियनमध्ये जातात. सो तुझं ते म्हणजे असं बोलतात ना की सपोर्ट सिस्टम वगैरे आई बाबा तर आहेत, पण अजून त्याच्याशिवाय कोणी आहे का?
माझं सपोर्ट सिस्टम म्हणजे माझा भाऊ आहे जी स्पार्क है ना, त्याचं म्युझिक वाईज तो तोड नाही. आणि दुसरं म्हणजे मग माझी पब्लिक. म्हणजे मला असं वाटतं ना की मला फक्त चांगलं काम करून रिलीज करायचं आहे, बाकी प्रेम तर पब्लिक मला देतेच.
बरं संजू, आपल्याला लास्ट इंटरव्ह्यूला कमेंट्स गेलेल्या ते वाचलेस का तू?
खूप लोक इन्स्पायर झालेत. म्हणजे मी काही एवढा मोठा नाही आहे की मी खूप असा मोटिवेशनल स्पीकर आहे, पण मी कमेंट्स बघून मला खूप छान वाटलं की भरपूर कमेंट्स आहे की माझ्यामुळे ते नाही का, म्हणजे काही गोष्टी होत्या ज्या मी त्या इंटरव्ह्यूमध्ये बोललो आहे, तर त्या गोष्टी त्यांच्यासोबत होऊ नये यासाठी मी त्या गोष्टी बोललो. आणि ते इंटरव्ह्यू बघून भरपूर लोकांनी मला वाटतं प्रेम दिलं आहे आणि कमेंट्स करतायत की होत असतं, म्हणजे आम्ही पण स्ट्रगल करतोय पण आम्ही करूयात.
बरं, त्याच्यावरती अजून बरेच कमेंट्स आल्या होत्या, इन्स्पायर पण झालेत लोक आणि बऱ्याच लोकांनी हे केलं होतं. सो काही कमेंट अशा पण होत्या की गुलाबी साडी खूप हिट होतोय, यावेळी तू कोणाला गुलाबी साडी the less का किंवा कोणाला द्यावीशी वाटते का तुला?
नाही, अजून माझा तसा काहीच प्लॅन नाही. मी माझ्या आईला देईल सध्या, जे पण आहे आई वडिलांसाठीच आहे, आई वडील, भाऊ बहीण, मित्रमंडळी, बस.
ओके, या व्यतिरिक्त संजू वेगळं काही असं प्लॅनिंग फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा फिल्म करण्याचं वगैरे असं काही?
येस, फिल्म करण्याचा तर प्लॅन माझा खूप आधीपासून चालू आहे आणि लवकरच करणार.
अच्छा, okay, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल संजू, आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.